आरपीआयमार्फत एससी एसटी उपवर्गीकरण संदर्भात व्याख्यान. पक्ष फोडून झाले आता जाती फोडायचा प्रयत्न. डॉक्टर जगन कराडे. जातीचे उपवर्गीकरण म्हणजे ब्रिटिशकालीन फोडा आणि झोडा ही नीती आहे. ब्रिटिशांनी ज्याप्रमाणे भारतीयांच्या आपापसात भांडणे लावली आणि आपला राजकारभार केला, तसाच प्रकार आता सुद्धा सुरू आहे. पक्ष फोडून झाले म्हणून आता जाती फोडायचा प्रयत्न सुरू आहे, असं मत प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे यांनी व्यक्त केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 68व्या वर्धापन दिनानिमित्त एससी एसटी उपवर्गीकरण संदर्भात जाहीर व्याख्यानमालेत ते बोलत होते.
Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीनं मिरजेतील खतीब हॉल या ठिकाणी जाहीर व्याख्यानाचा विधायक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. अध्यक्षस्थानी भास्कर जगताप हे होते. यावेळी माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश दुधगावकर, साजिद अली पठाण, किरण कांबळे, हरुण खतीब, जयलाब शेख, गौस मुलानी, ॲडव्होकेट शेख, ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक, भास्कर जगताप, अभिजित आठवले, अविनाश जकाते, डॉक्टर रविकुमार गवई, बजरंग शिंदे, सूर्यकांत कुकडे, M A. Shaikh, Dhondiram Bansode, Prabhakar Naik, Nitesh Waghmare, Pramod Vaydande, Ram Kamble, Pramod Kamble, Sanjay Kamble, Nandkumar Kamble, Mittu Mane, Sagar Darbare, Shanur Panwale, Sachin Kamble, Vijay Ballari, Deepak Shinde, Riku Kamble यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
आज आपल्या समाजामध्ये खूप कमी असे नेते आहेत जे बाबासाहेबांच्या नावासाठी कुर्बान होण्यासाठी तयार आहेत आणि खूप असे नेते आहेत जे पदाचा वापर करतात पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत नाही, किंवा जर समाजावरती अत्याचार आणि अन्याय होईल तर ती खुर्ची सोडायची ताकद ठेवतात. कुणी माईचा लाल पैदा नाही झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे होते. आणि जर त्यांच्यामध्ये एवढी हिंमत आहे तर त्यांनी आज आपल्या समाजावरती जेव्हा अत्याचार अन्याय होतो तर त्यांनी तेवढी धमक ठेवावी की रस्त्यावरती यावं, स्वतःचा पद सोडून, स्वतःचा आयुष्य आराम सोडून नाही येणार. त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते की प्रत्येक घरातून सुरुवात झाली पाहिजे आणि ती सुरुवात परिवर्तनाची झाली पाहिजे. माझ्या घरात मी सुरुवात केली, माझ्या घरात माझ्या आई-वडिलांनी सुरुवात केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणी सांगण्यासाठी. आजही आपल्या समाजाला नाही माहिती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, पण आजही माझ्यासारख्या मुलीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहे हे जर सांगायची वेळ आली तर माझ्या अंगावरती काटा आणि डोळ्यात पाणी येते, कारण मला माहीत होतं आज ते आहेत म्हणून मी या स्टेजवरती बोलू शकते, आज ते आहेत म्हणून मी या जाती व्यवस्थेला बोट करून आणि त्यांच्या डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारायची ताकद ठेवते, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे.
आणि जर ज्या स्त्रीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही माहीत, ज्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही माहीत, त्याने स्वतः आत्महत्या करावी, नाहीतर मी येते त्यांच्या घरी, त्यांना संपवून टाकते, मला काही प्रॉब्लेम.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.